तर मित्रांनो, मी आपले सहर्ष स्वागत करत आहे गणेशोत्सव 2023 पुण्याच्या या गणेशोत्सवाचं विशेष संपूर्ण जगाला आहे. तर आज आपण मानाचे पाच गणपती या ब्लॉगमध्ये.
पुण्यातील मानाचे पाच गणपती म्हणजे जगातील सर्व भाविकांचे एक श्रद्धास्थानच होय. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच साधारण 130 ते 135 वर्षापूर्वी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. असे म्हणतात त्याआधी देखील पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव होत असे, कारण की पेशवाईच्या काळात गणेशोत्सव होत होता असे म्हणले जाते. पण लोकमान्य टिळकांनी ह्याला व्यापक स्वरूप दिले आणि या सर्व गणपतीची स्थापना झाली. यातील हे पाच मानाचे गणपती म्हणजे पुण्याची एक शानच म्हणायला हरकत नाही. संपूर्ण जगातून या मानाच्या पाच गणपतीला पाहण्यासाठी लोक गणेशोत्सवात येतात. पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपती. ग्रामदैवत कसबा गणपती याची स्थापना साक्षात जगदंबा स्वरूप राजमाता जिजाऊ आईसाहेब आणि छत्रपती शिवरायांनी केली होती. पुण्याच्या मध्यभागी वसलेला हा कसबा गणपती लाल महालाच्या मागील बाजूस आहे, त्यामुळे याचे ऐतिहासिक महत्त्व देखील फार होते. यावर्षी कसबा गणपती मंडळाने मोरगावच्या मंदिराची प्रतिकृती देखावा म्हणून उभारलेली आहे. अप्पा बळवंत चौकाच्या एकदम मध्यभागी हा गणपती वसलेला असून येथे कायमस्वरूपी गर्दी असते. तांबडी जोगेश्वरीचे दर्शन झाल्यानंतर सरळ आपण लक्ष्मी रोडकडे निघायचे आणि मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळ येथे जायचे.
तिसरा हा गणपती पाहून झाल्यावर आपण सर्वात भव्य असणार
मानाच्या चौथ्या गणपतीच म्हणजेच तुळशीबाग मंडळाकडे जायचे. अतिशय भव्य असणारी ही गणपतीची प्रसन्न मूर्ती पाहिल्यावर आपल्याला अगदी मनोमन प्रसन्न वाटते. हे चारी गणपती पुण्याच्या एकदम मध्यभागी आणि गर्दीच्या ठिकाणी वसले असल्या कारणाने येथे आपल्याला ह्या दिवसात फिरताना फार मजा येते. आता या चारही गणपतीच्या थोड्याशा दूर ठिकाणी वसलेल्या मानाच्या पाचव्या गणपतीकडे आपण जायचे. अर्थातच तो गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती म्हणतात. अर्थातच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या राहत्या घरातील हा गणपती असून येथे देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या काळात उत्सव साजरे व्हायचे. या मानाच्या पाचही गणपतीचं विलोभनीय दर्शन आपण घेतल्यानंतर आपल्या मनात एक चेतना निर्माण होते आणि नक्कीच आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येते. तर मित्रांनो, हे मानाचे पाच गणपती म्हणजे अकल हिंदुस्थानची एक शानच म्हणावी लागेल. तर या पुण्यातील मानाचे पाच गणपती पाहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.